माझ्या पिऊला बरं वाटत नाही. व्हिडिओ 2-4 दिवसाचा आहे व्हिडिओ. काही व्हिडिओ काल तिला बरं वाटत नव्हतं म्हणून त्यात ते मग आता बोलले चला एडिट करून ठेवावा. शंभूच्या पाण्याची बाटली आणली पप्पाला पाणी प्यावं खिडकीत होय. आणि बघा पिऊला बरं वाटत नाही तर जेवायला लावलं तर जेवण पण करू वाटत नाही तिला. अगरबत्ती लावली तिला, बोलले जाय स्वामींचं दर्शन घे, सांग का मला बरं करा, तुला बरं वाटेल बरं का म्हणले पिऊ. गेली मग बाईनं दर्शन बिर्शन घेतलं, अगरबत्ती लावली तिच्या हाताने. तिला काय खायला लावलं होतं तर जेवणच जाऊन राहिलं अचानक. तर मग मला ती मला खिचडी कर गं मम्मी, मी खाल्ली तर खाईल. केली तर तिने दोनच घास खाल्ले आणि नाही वापस उलटी करून टाकले. म्हणजे तिची जेवायचीच इच्छा होत नाही का काय माहिती, असं होते खाल्लं का उलटी होऊन जाते असे. आणि मग रोजच पोरांचं काही दुखायला लागलं आणि खरंच माझं असं मन नाही लागत काम. सांगते ना, आता कालपासून मी घरीच आहे, 2 दिवस झाले. तिला पण शाळेत पाठवलं नाही आणि चांगली होती, तिला अचानक ताप आला.
तुला आवडला?
करायला उलट्या होत्या.
तुला किती टाइम भूक लागली भाऊ?
रात्री 12 वाजले होते, मी बसले एडिटिंग करत, तर त्याला बघा जेवण करत बसला रात्रीचे 12 वाजता.
पाच टाइम बरं आहे बाबा तुझं.
म्हणून त्याला कधी जर भूक लागली ना, मी आमचं जेवण झालं ना, मी तसं जेवण आणून ठेवते, तिच्या साईडला ठेवते डब्यावर. त्याला लागलं का तो घेतो, जेवण करतो, बाटली भरून ठेवते. असं मग शंभू त्याला कधी पण भूक लागते.
नंबर चालतो ते बोलायला या आमच्या घरी जेवण करायला मटन मटन बिर्याणी.
मटन मटन बिर्याणी नाही, उसळ आहे ती उसळ.
उसळ आजीन बास आजींना या जेवायला या पिवळीला अक्कल नाही. नमस्कार, कशी कशी बहीत ना, मी पण मजेत, तुम्ही पण मजेत राहा. आणि मला नाती का पालता आणि माझी काही इच्छा होत नव्हती खायची आणि मग शंभूला भूत झाली होती म्हणजे माझ्या भावाला तो तसं त्या आणून ठेवती जेवण बनवून बिनून आणि तो उचला उसर भात खायला लागला. तो उलटा खाता खाता कसा आता काय माहीत ते तर खाणे आणलं आणि ना तर कधी बोऱ्या वया वाटतं आणि कधी पता मत्ती करत जातं ना. आणि मला
बाप खरंच किती निसूर आहे ना, कसलं टेन्शन नाही. फक्त फोन करतो आणि रिकाम्या शिव्या घालत बसतो. याला शिव्या द्यायला काय वाटतं? आज मग मनाला माहिती मी कशी माझ्या लेकरांना घेऊन राहते. एवढं कधी कधी याचा असून काहीच उपयोग नाही.
9:30.
मग बघा इडं मग पिऊची शंभूची एवढी मस्ती ना, झोपाय 12 वाजत तरी नीट झोपती नाही आणि मला पण झोपून देते नाही. त्यांच्यामध्ये मला पण लहान होऊन बसायला लागत आहे. असे पोरं.
आज मला लेकरांना बापाची गरज होती, तर आज त्यांच्यासोबत तो नाही आहे. नंतर पोरं मोठे झाले, तू आला तर काही त्या गोष्टीला अर्थ राहणार नाही. तुझं मी ऐकून पण काही घेऊ शकणार नाही नंतर. मग पोरं पण तुला नीट हे करणार नाही. का तर आम्हाला जेव्हा तुझी गरज होती तेव्हाच तू आमच्यासोबत नव्हता. नंतर काय गरज आहे? थोडे पोरं झाले ना, पोरांना आईबापाची पण गरज नसती. फक्त माझं जेवढं कर्तव्य आहे ना तेवढं त्यांना मोठं करायचं. त्यांचं जे दिवस वाईट मी भोगले ना, मला आई नव्हती, ते माझ्या लेकरांचे दिवस मला येऊन द्यायचे नाही एवढंच. तुला काय रे, तुला जर काळजी असते ना पोरांची, तू एवढं होऊनच दिलं नसतं बाबा. एखाद्या बापाला झोप येणार नाही बाई, माझे लेकरं काय करत असतील काय. हा म्हणजे एकदम बिंदास, याला काहीच काळजी नाही, फक्त पोटभर जेवण करायचं, त्याचं त्याचं स्वार्थ बघतो. भेटला गांजा प्यायला तो गांजा प्यायचा, दारू प्यायची, बस. गांजाच्या पुढे पैसे पुढे पुरतं कामाला जायचं, एवढंच याचं जिंदगी चालली आहे. सुधार बाबा, सुधारता आलं तर सुधार, नाही सुधारलं तरी मला काय आता काही घेणं देणं नाही. पण लेकरांना वाटेलच ना बाई, बाप कसा कसा बाप आहे, जग त्यांच्यासाठी तरी जग.
नमस्कार, कसे बरं का? पिवळे आमच्या इथे तसं आहे. आणि आता आम्ही आतरून बिथरून टाकले.
तो गांजा अरे मी होते तेव्हा तुला मी नाही.
आता झोपली. कंपनी आणू. आपली कंपनी. तुला मार खायचा असेल तर आण. आणतो आपली कंपनी.
आम्हाला तू कसंच जगून देत नाही आणि तू नीट जगत नाही.
खेळायला.
जग राय चांगलं.
थांबा, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, नक्की भेटू.
आम्ही उलट आम्हाला नाही चांगलं राहून दिलं का एक दिवस सुखाचा जाऊन देत नाही तो, एक दिवस नाही बाबा.
आणि हे पोहे ना आणि खराबीला काय झाले नाही आणि एकदम मस्त झाले.
रोज काही नाही काही कटामटा मला असं वाटायचं ना, यांनी चांगलं राहावा. जरी मला मारलं तरी मी घरच्या बाहेर निघत नसायचे. नको माहिती आपल्या, जाऊ दे, आपल्याला राहायचं आहे काय नाही का, लोकांना तमाशा दाखवायचा. पण याने तर विचार कधीच नाही करा. मारायला लागलं ना त्या रात्रीला मला मारलं तर काय काय बोललं असं आणि किती किती शब्द बोलला असं, कसे कसे ते माझ्या डोक्यातून जाती पण नाही. बोलताना पण विचार नाही करत, असे असे शब्द बोलतो लाखा लाखाचे. मारतो याचा बाबा, असा मारतो ना काही स्वतःची आई जरी मध्ये आली ना त्यांना पण मारतो. त्यांचा भाऊ मध्ये आला त्यांना पण मारायला लागला भाऊंला. म्हणजे कोणीच भांडण सोडवायचं, कोणी आजूबाजूला कोणी येऊ शकत नाही का तर याच्या धाकाने. हा असा उचमातच तसा करतो तर सर्व नाही का विचार, कोण नाही येत भांडणात. मी तर म्हणते सुधारावा याने, अजून वेळ जायला नाही, सुधारावा.
आणि उद्या पोरं मोठे झाले ना, उद्या याला विचारणार पण नाही, खरंच नाही विचारणार. कारण लेकरांना आज लहानपणात याची गरज होती तर तेव्हा तू कुठं मेला होता अशी विचारते. जेव्हा लहान आहे तेव्हाच पोरांना आईबापांची येड असते. आपण त्याच्यासाठी केलं तर ते आपल्यासाठी करतात. तू काय बाबा, तू फक्त जन्म देऊन मोकळा झाला आहे लेकरांना, तुला काही घेणं देणं नाही खरंच. माझ्या पिवल्या आणि शंभूला पण भाज्याचा पोळा लय आवडतो, तिच्या बापाला पण लय आवडायचा. करायला घेतलं ना त्याची आठवण येतेच. एवढा वाईट वागला आहे नाही का माझ्यासोबत, तरी पण असं काही खायची गोष्ट करायला घेतलं का त्याची आठवण येते. असं वाटतं असतं तर खाल्लं असतं. तो खातच असेल, तो काय उपाशी नसेल, तो तर उलट हॉटेलमध्ये चांगलं चांगलं जेवण करत असेल. आता काय कमवायचं, 200-250 रुपये गांजाच्या पुडीपुरतं ठेवायचे, दारू बिरू प्यायचे तर दारू पित असेल आणि हॉटेलमध्ये जेवत असेल. आता काही घरात नाही आणायला लागत, आईच्या जीवावर खायचं, माई देत असेल, मग काही टेन्शन नाही, मस्त खायचं राहायचं. नाही बायको पोरं सांभाळायला लागत, नाही बायकोचा विचार, नाही पोरांचा विचार. एवढं कोणाचंच भारी आयुष्य नसेल या माणसासारखं. मजात टेन्शनच नाही, नाही घरातलं टेन्शन नाही, लाईट बिल भरायचं माहिती नाही, काहीच काहीच विचार नाही, कसलंच टेन्शन नाही. हाय बिचाऱ्याची आई जिवंत तवर खाईल सुखाचे घास. आई हाय तवर बाबा कदर करते आईची, ते तुझ्यासाठी एवढं कर.